शीव आणि वीणा या तरुण जोडप्याला सतत काहीतरी साहस करायला आवडत होते. यावेळी त्यांनी अमेरिकेवर शिक्का मारला. वाटेत विविध ठिकाणी थांबून टेक्सास ते कॅलिफोर्नियाला जाण्याचा त्यांचा बेत होता. पण एका अंधाऱ्या आणि वादळी रात्रीच्या मध्यभागी ते वाट चुकले. तेव्हा गोष्टींनी चुकीचे वळण घेतले. त्यांनी GPS निर्देशांचे पालन केले होते, परंतु कसे काय माहिती, ते एका कच्च्या रस्त्यावर पोचले, ज्याने त्यांना एका निर्जन गावात नेले. बोर्ड केलेल्या खिडक्या, गंजलेल्या खुणा आणि अतिवृद्ध गवताने हे शहर अनेक दशकांपासून पडीक वाटत होते. मोटेल असे लिहिलेल्या चकचकीत निऑन चिन्हाशिवाय लोकजीवनाचे कोणतेही चिन्ह तिथे नव्हते. शीव आणि वीणा यांनी मोटेल तपासण्याचे ठरवले. त्यांना मदत करू शकेल अशी एखादी व्यक्ती मिळते का किंवा किमान रात्री राहण्यासाठी जागा मिळेल का या आशेने मोटेलसमोर गाडी उभी करून ते आत रिसेप्शनकडे निघाले. दरवाजा उघडला, पण आत कोणीच नव्हते. रिसेप्शन एरिया धुळीने माखलेला आणि अंधुक प्रकाशाने उजळलेला होता. काउंटरवर एक बेल आणि टेबलवर एक रजिस्टर बुक होते. शिवने बेल वाजवली, पण कोणीच आले नाही. हॅलो, इथे कोणी आहे का? त्याने हाक मारली, पण त्यांना उत्तर मिळाले नाही. त्यांनी रजिस्टर बुककडे पाहिले आणि पाहिले की शेवटची नोंद 1978ची आहे. वा, ही जागा खरोखरच जुनी आहे. कदाचित आपण इथून निघायला हवे, वीणाने सुचवले. आणि कुठे जायचं? बाहेर जोराचा पाऊस पडतोय आणि आपण कुठे आहोत हे पण आपल्याला माहिती नाही. कदाचित एखादी खोली आपण रात्रीसाठी वापरू शकतो. चल, आजूबाजूला बघूया. शिवने काउंटरच्या मागे असलेल्या रॅकमधून चावी घेतली आणि वीणासोबत हॉलवेकडे गेला. त्यांनी काही दरवाजे उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते सर्व लॉक होते. शेवटी त्यांना एक खोली सापडली. खोली लहान होती. त्यात एक टेबल, एक ड्रेसर, एक TV आणि एक बाथरूम होते. त्या खोलीमध्ये एक जुना आणि गंजका वास येत होता. पण आता काहीच नसण्यापेक्षा काहीतरी असलेले बरे या विचाराने त्यांनी तिथेच रात्र काढण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांची बॅग बेडवर ठेवली आणि बाथरूम बघितले. गरम पाणी नव्हते, पण एक टॉवेल आणि साबण होता.
त्यांनी थोडं फ्रेश होऊन मग झोपायचं ठरवलं. ते थकले आणि भुकेलेले होते, परंतु त्यांना आशा होती की सकाळी सर्व काही ठीक होईल. फ्रेश होऊन ते दोघे अंथरुणावर विसावले. त्यांनी TV चालू केला, पण तिथे फक्त स्टॅटिक होते. त्यांनी रेडिओ स्टेशन शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु फक्त खरखरणारा आवाज होता. त्यांनी हार मानली आणि TV बंद केला. कदाचित हे सर्व वाईट स्वप्न आहे, वीणा म्हणाली. किंवा कदाचित हा प्रँक शो असेल आणि इथेच कुठेतरी छुपा कॅमेराही असेल, शिवने विनोद केला. यावर दोघेही हसले आणि झोपी जाण्याचा प्रयत्न करू लागले, पण झोप सहजासहजी येत नव्हती. त्यांना त्यांच्या दाराबाहेर विचित्र आवाज ऐकू येत होते, जसे की पाऊल खुणा, कुजबूज आणि खडबड. मोटेल जुनं असल्यामुळे कदाचित हा आवाज येत असेल असे समजून त्यांनी सुरुवातीला त्याच्याकडे दुर्लक्ष केले, परंतु हा आवाज अधिक मोठा आणि वारंवार होत गेला. ऐकलंस का? वीणाने विचारले. हो, हॉलवेमध्ये कोणीतरी चालल्यासारखं वाटत आहे, शिव म्हणाला. कदाचित तो मोटेलचा मालक असेल. त्याने परत येऊन आपली गाडी पाहिली असेल. मग तो आत येऊन चेक का करत नाही? वीणा म्हणाली. मला माहीत नाही. कदाचित तो रागावला असेल की आपण त्याची खोली विना परवानगी घेतली आहे म्हणून, शिव म्हणाला. त्यांनी उठून पीप होलमधून पाहिले. त्यांना त्यांच्या दारासमोर एक गडद आकृती उभी असलेली दिसली. त्या व्यक्तीने लांब कोट आणि टोपी घातली होती आणि त्याच्या हातात एक सुटकेस होती. तो प्रवाशासारखा दिसत होता, परंतु त्याचा चेहरा अंधारातच होता आणि तो जागचा हललाही नाही किंवा कसलाच आवाज करत नव्हता. कोण आहे? वीणा कुजबुजली. मला माहीत नाही. कदाचित आपण विचारले पाहिजे. शिवने किंचित दरवाजा उघडला आणि म्हणाला, हॅलो, आम्ही तुम्हाला काही मदत करू शकतो का? त्या व्यक्तीने प्रतिसाद दिला नाही. नुसता त्यांच्याकडे बघत उभा राहिला. हॅलो, शिवने पुन्हा विचारले आणि अचानक तो व्यक्ती त्यांच्यावर धावला आणि त्याने शिवचा गळा पकडला आणि त्याला खोलीत पुन्हा ढकलले. वीणा ओरडली आणि त्या व्यक्तीला खेचण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु ती व्यक्ती खूप मजबूत होती. त्याने वीणाला जमिनीवर फेकले आणि शिवला दारावर आदळले. वीणा उठून फोनकडे धावली. तिने 911 डायल केला, पण डायल टोन नव्हता.
तिने फोन बघितला आणि दोरी कापलेली दिसली. तिने शस्त्र म्हणून वापरण्यासाठी ड्रेसरवरचा दिवा पकडला आणि त्या व्यक्तीच्या डोक्यावर तो मारला, पण त्याला काहीच वेदना झाली नाही. तो मागे वळून वीणाकडे कुटीलपणे हास्य करत पाहू लागला. त्याला डोळे नव्हते, नाक तोंड नव्हते, फक्त कोरा आणि रक्ताळलेला चेहरा होता. तो हसला आणि म्हणाला, मोटेलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही वाटेल तेव्हा चेकआउट करू शकता, पण तुम्ही कधीही निघून जाऊ शकत नाही. वीणा ओरडली आणि दाराकडे धावली. तिने ते उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते बंदच होते. तिने मदतीसाठी आरडाओरडा केला, पण कोणीच आले नाही. तिने खिडकी शोधली, पण तीही नव्हती. ते त्या खोलीत अडकले होते. आता तो हळूहळू तिच्या जवळ येत होता. भिंतीला धडकेपर्यंत ती मागे हटली. आता तिला कोणीही वाचवू शकत नव्हते. तिने डोळे बंद केले आणि चमत्कारासाठी प्रार्थना केली आणि अचानक ती झोपेतून जागी झाली. तिला कळले की ती गाडीतच आहे. तिने आजूबाजूला पाहिलं तर सकाळ झाली होती. सूर्य चमकत होता आणि पक्षी गात होते. ती शिवकडे वळली. शिव अजूनही झोपला होता. तिने शिवला उठवले. अरे, तू ठीक आहेस ना? तिने विचारले. तिने त्याला मिठी मारली आणि रडू लागली. तिने त्याला काय घडले होते, ते मोटेलमध्ये कसे थांबले होते, त्यांच्यावर त्या व्यक्तीने कसा हल्ला केला होता हे सर्व सांगितले. शिवने तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहिले आणि म्हणाला, काय बोलतेस? आपण कधीच मोटेलमध्ये राहिलो नाही. आपण एका गॅस स्टेशनवर थांबलो होतो रस्ता विचारण्यासाठी आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की हे शहर पछाडलेलं आहे, तिथे कोणीही गेले नाही. आठवत नाही का? तिने मान हलवली आणि म्हणाली, नाही, मला आठवत नाही. बाकी सगळं आठवतंय, पण ते नाही. कसं शक्य आहे? तो खांदे उडवत म्हणाला, मला माहीत नाही. कदाचित तुला वाईट स्वप्न पडलं असेल, पण आता आपण सुरक्षित आहोत. चल आपण जाऊया. आपल्याला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. तिने होकार दिला आणि ते तिथून निघून गेले. त्यांनी मागे वळून पाहिले नाही, पण जाताना वीणाला शिवच्या चेहऱ्यावरचे हास्य दिसले नाही. तिला रस्त्याच्या कडेला एक बोर्ड होता, तोही दिसला नाही. त्यात लिहिले होते की मोटेलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला आशा आहे की तुम्ही तुमच्या मुक्कामाचा आनंद घेतला असेल. कृपया लवकरच पुन्हा या.